मंडळी, होळी हा सण का साजरा केला जातो याबद्दलची विशेष माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. असा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. हजारो वर्षापूर्वीची एक पौराणिक कथा आहे. हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस होता. या राक्षसाने ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाकडला प्रसन्न करून त्याकडून वर मागून घेतला. त्यावेळी ब्रह्मदेवाने हिरण्यकश्यपला तुला देव, दानव आणि मा-, मानव मारू शकत नाही, त्याचबरोबर आकाशात ना पाताळात ना घरात ना दारात, रात्री ना दिवसा तुझा मृत्यू होऊ शकत नाही. इतकेच नव्हे तर कुठल्याही आताऱ्याने देखील तुझा मृत्यू होणार नाही असा वर ब्रह्मदेवाने हिरण्यकश्यपला दिला होता. असा वर मिळाल्यानंतर हिरण्यकश्यप हा उन्मत्त झाला आणि त्याला भरपूर अहंकार आला. अहंकारामुळे तो सर्व जनतेला त्रास देऊ लागला आणि सर्व जनतेला तो सांगू लागला की भगवान विष्णूची पूजा न करता माझी पूजा करावी. त्यासाठी त्याने जनतेला त्रास देणं, छळ करणं सुरू केलं आणि अशाच काळामध्ये हिरण्यकश्यपला एक पुत्र प्राप्त झाला आणि हा पुत्र जसजसा मोठा होऊ लागला तसे तसे तो भगवान विष्णू श्रीहरी नारायणाची पूजा करू लागला. ह्यामुळे हिरण्यकश्यप फार चिंतित होऊ लागला, त्याला राग येऊ लागला. आपला स्वतःचाच मुलगा विष्णूची पूजा करतो, मी जनतेला सांगत असतो की देवाची पूजा न करता माझी पूजा करा आणि माझ्याच घरात माझा मुलगा विष्णूची पूजा करतो. यामुळे तो त्रागा करू लागला आणि स्वतःचा मुलगा म्हणजे बाळ भक्त प्रल्हादाला त्याने गरम कढईत टाकतो. परंतु भक्त प्रल्हाद देवाचे नामस्मरण करत असताना तो देवा त्याला कढईत टाकल्यामुळे भक्त प्रल्हादला काहीही होत नाही. त्यानंतर हिरण्यकश्यप चिंतित पडतो आणि भक्त प्रल्हादला दुसरी शिक्षा द्यायचे नियोजन करतो. त्यावेळी तो आपली बहीण होलिकाला सांगतो आणि ही होलिका म्हणजे हिला देखील देवाकडनं वरदान प्राप्त असते की तिचे अग्नीपासून संरक्षण होईल. म्हणूनच राक्षस आणि हिरण्यकश्यप आणि होलिका मिळून भक्त प्रल्हादा मारण्याचे नियोजन करता. भक्त प्रल्हादा मारण्यासाठी आग पेटवली जाते आणि होलिका भक्त प्रल्हादला घेऊन आगीमध्ये बसते आणि होलिका पेटल्यानंतर आकाशातून अचानक एक आकाशवाणी होते, हे होलिके, तुला मिळालेल्या वरदानाचा तू दुरुपयोग केला आहे, त्यामुळे आता तुला मिळालेल्या वरदानाचा उपयोग होणार नाही. आणि अशा प्रकारे होलिका जळून खाक होते. परंतु भक्त प्रल्हाद याला काहीही होत नाही, कारण तो देवाचं नामस्मरण करत असतो. यामधून असा बोध होतो की जो वाईट विचार करतो त्याचा शेवट वाईटच होतो. नंतरच्या नंतर त्याच दिवशी फल्गु फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेचा हा तो दिवस आहे आणि त्यावेळेस आपल्या भक्तासाठी भगवान विष्णू नरसिंहा नरसिंहाचा अवतार घेऊन खांबामधून बाहेर येतात आणि त्या क्षणी हिरण्यकश्यपचा नखाने वध करतात आणि तेव्हापासून ही होळी साजरी केली जाते. अशी ही पौराणिक कथा मांडली गेली आहे.